ओय होयात काढ ना, होयात काढ ना, होयात जरा चांगला दिसत.
अरे पटकन.
चालू झाली काय?
याच्यात झिगा झाकट झाकट दिसत.
ना रे मिनटं पुढं.
आता त्या
दोन तीन शब्द बोल.
हां, माझं नाव कृष्णा लक्ष्मण नडगे. आम्ही पालघर जिल्ह्यातून कामाला इकडे आलो आहे ऊस तोडायला. आमची फसवणूक सारखी झाली, आम्हाला हानमार चालू आहे. आम्ही स दहा कोयते आलेले, चार कोयते पळून गेले. त्याचे करताना मला कंपनीत आतमध्ये सहा दिवस टाकलेला, जाम मारला मला. आणि सगळ्या पोरांना पण त्रास आहे. काय करसा तुम्ही तिकडनं थोडा ते. आणि हे माझ्या मंडळीत आता तुम्हाला थोडं सांगतील. काय सांगत नाही
बोला.
असं तुम्ही बोलत ना काय नवऱ्याला थोडं.
मला रडायचं तर लगेच ती काय बोलशील?
बोल ना, बोल ना, त्याचा काही चांगला सांग, बोल ना. आता इथं शांत बोल वा, बोल तू बोल ना, तू बोल.
मग गपचूपच बोलायचं तर लगेच लुटायचं.
इकडे बोल ना रे तुझे. अरे याच्यात बोल ना.
तरी दे इकडं. आम्ही इकडं आम्हाला फसून जसं आणलाय इकडं आख्यांना दम दे जातोय, सांगत बायको पोर कंपनीला घेऊन टाकून.
काहीतरी साहेब करायचं.
नवऱ्याला मार म्हणा कसं काय आता सांगा का?
हिला दे बोलाय.
हां, सांग माझ्या नवऱ्याला म्हणतो.
सांग ना, माझी म्हणजे मार खाला
अव
नवऱ्याला पण त्रास आहे, सगळ्यांना त्रास देतात, येऊन
पोराशी एवढा दोन शब्द बोल. खाल्ली रडत
हं,
धमक्या देतात.
आता तो नाही तिकडे दुसऱ्याचं नाही काय त्याला तिकडे पाठवून
निघाय पाय.
तू घेऊन दाखव धावून सांग ना लो. साहेब म्हण.
पाच सहा दिवस.
हा, इकडे आहेत, यांचे पण इकडे.
पालघर जिल्ह्यातून आम्ही आलो आदिवासी.
बरं. इकडे आहेत माणसं यांच्यावर आहे.
पालघर जिल्ह्यातून आम्ही आदिवासी आलो साहेब. आमची फसवणूक, नवऱ्याला माझ्या जाम मारलाय. दुसरे कोयते पळून गेले सांग.
पालघर जिल्ह्यातून आलो.
कोणतं नाव होतं?
पालघर जिल्ह्यातून आम्ही इकडे आलोय कामाला साहेब. माझ्या नवऱ्याला आतमध्ये टाकलाय, टाकला तर साहेब. त्याला कसा तरी सोडून आणला तरी पण अजून तो दमडा त्या देतोय आम्हाला, सांगतोय का पोरा सरडला अजून ती घेऊन टाकल.
चल बोल.
हा.
अखेर पाडून सगळ्यांना.
कसं काय?
साहेब, आम्हाला इथून घ्या म्हणा, कसा काय
माझा
साहेब, आम्हाला इथून घ्या.
करून.
आमचे बाबाला धरून घेतात नुसतं. साहेब लोक येतात, धमक्या देतात, काही कंपनीत टाकून तुम्हाला सगळ्यांना. आणि आता सांगतात लगेच पैसे द्या, नाही तर कंपनीत टाकून धमक्या देतात. आणि आमचे बाबाला धरून घेतला आणि फार मारला आणि आता कसा तरी सोडून आणला आणि आता अजून घ्यायला येतात.
एक रुपया नाही खाला म्हणून.
साहेब, मी त्यांच्या रुपया पण नाही खाला साहेब, रुपया पण नाही खाला.
लहान लहान लेकरं आहेत.
खाली फुकट मला हानमार जाम केला त्यांनी, आतमध्ये टाकलेला साहेब. आणि सोडून आलो. अजून ते अजून सांगतात का तुमचे पोरा बायको मंडळी सगळ्याला आतमध्ये टाकून जाम मारू असं सांगतात साहेब. काहीतरी करा साहेब तिकडनं आम्हाला.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.